काखेत लपवूनी अस्त सूर्य लागला जळू, श्वासांनी ग्रस्त देह विव्हळे अश्वत्थाम्याचा टाळू. जिव्हाळ्याच्या पुराव्याचे पूर माझ्याचवरी उलटले, जिव्हाळ्याच्या पुराव्याचे पूर माझ्याचवरी उलटले. आर्त हाक कर्कश झाली, बांध अंतरीचे फुटले. अंधारकुट्ट एकांती मी मला लख्ख दिसतो, अंधारकुट्ट एकांती मी मला लख्ख दिसतो. प्रकाशाचे थोतांड मांडून तो मला गुडुप्प लपवतो. नदीत उन्हाच्या बुडुनी जाळली नजर कोवळी, नदीत उन्हाच्या बुडुनी जाळली नजर कोवळी. राखेत हरवली माझ्या ती सावळीशी सावली, ती सावळीशी सावली.